नमस्कार, आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. काँग्रेस उद्धव सेनेच्या वादामध्ये राष्ट्रवादी शरद पवार तटस्थ. सांगली लोकसभा नाराजी टाळण्यासाठी नेत्यांची सावध भूमिका. वाद मिटल्यानंतर राष्ट्रवादी सक्रिय होणार, तिन्ही पक्ष एकमेकांपासून दूर. उद्धव सरकार कमिशन सरकार, पंतप्रधान मोदी यांनी चंद्रपूरमधून फोडला महाराष्ट्रातील प्रचाराचा नारळ. आघाडी सरकारकडून लूट, काँग्रेसवर घानाघाती टीका. स्थिर की अस्थिर सरकार अशी यंदाची निवडणूक. तब्बल 10 वर्षानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची चंद्रपुरात सभा. 18व्या वर्षातल्या मनसेकडे सर्वांचे लक्ष. राज ठाकरे यांची आज सभा, फडणवीसांनी व्यक्त केली पाठिंब्याची अपेक्षा. 450 जण कोट्याधीश, 10% उमेदवारांवर गंभीर गुन्हे. पहिल्या टप्प्यात 1625 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. 4 कोटीपेक्षा जास्त सरासरी संपत्ती, 10 जणांकडे 0 मालमत्ता. उदयनराजे विरोधात शशिकांत शिंदे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवारीसाठी दर्शवली तयारी, पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत दिला शब्द. विकास कामे आणि परंपरेच्या लढतीत कोण मारणार बाजी? गडकरी विरुद्ध ठाकरे थेट लढत. भाजपच्या बालेकिल्ल्यात काँग्रेसची एकजूट, अल्पसंख्याक अनुसूचित जातीच्या मतांवर भर. केजरीवालांची अटक बनली प्रचाराचा मुद्दा, सहानुभूती मिळवण्याचा आपचा प्रयत्न. आज अटकेविरोधातील याचिकेवर सुनावणी. रेल्वे स्टेशनवर घ्या स्वस्त पीठ तांदूळ, बोर्डाकडून मंजुरी. स्थानकांवर व्हॅन उभ्या करण्यास परवानगी. सायंकाळी 2 तास होणार विक्री. भरमसाठ वीज देयक आले, आपणच आपले देयक तपासा, महावितरणाचा सल्ला. वीज देयकातील दरवाढीने ग्राहक हैराण, अधिक स्टार उपकरणाचा वापर करा. AI शिकायला भारतात जगभरातून येत आहेत विद्यार्थी. IT पाठोपाठ AI क्षेत्रातील भारताची जागतिक आगेकूच. काँग्रेसचा प्रचार खर्चासाठी हात आखडता, पारंपरिक ऐवजी डिजिटल माध्यमांवर देणार भर. मागास गरीब महिलांना दरवर्षी 1 लाख रुपये देऊ, काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी दिले आश्वासन. ड्रेस कोडमधून शाळेची गुणवत्ता वाढणार काय? शिक्षकांचा संतप्त सवाल. शैक्षणिक गुणवत्ता वाढण्यासाठी उपक्रम राबवण्याची मागणी, ड्रेस कोडची गरजच नाही. अशा दररोजच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.